जाऊ द्या दोन्ही संघांसाठी. अप्रतिम दर्जाचा खेळ पाहायला मिळाला मैदानाच्या आतमध्ये. टॉप 5 रेड कडे जाऊया. याच्या अगोदर देखील आपण टॉप 5 रेड पाहिल्या, परंतु अजून देखील गोल्डन रेड पाहिली नाहीये.
आणि आता जो सामना चालू होतो तो टाय झालेला आहे. श्रीराम कर्दे विरुद्ध भैरवनाथ जालगाव असे दोन संघ आहेत आणि दोन्ही संघ हे आता इथे बघू शकतो की यांची मॅच टाय झाली आहे.
हा
त्यानंतर आता 5-5 रेड्स यांना होतील आणि त्यातूनच विजेता संघ हा ठरेल. बघूया यापुढील सामना कसा रंगतदार होतोय.
अनेक नामवंत खेळाडू तुम्हाला.
बसलाय खाली वरती काय तो दाढ तोडून तो बाहेर होता शापी गेला असेल.
पहिली चढाई ऋतिक पाते.
ते श्रीराम करते देखणार पाच वेळेला दाद देणार नाही ते. तो त्यांनीच घाय केला आणि पहिला आवड झाला आणि आता पण झाला.
हॅलो, श्रीराम कर्दे 2 पॉईंट, भैरवनाथ जालगाव 0. दुसरी चढाई नयन ठोंबरे.
होय काय आला आला नाही नितीन कुठं आहे?
तन्मय शिंदे सेकंड चढाई.
हा ना, हा 10 नंबर आहे. होय काय? हा बाबा नितीन बघ, नितीन बघ.
भैरवनाथ जालगाव 4 गुण, सॉरी भैरवनाथ जालगाव 0 गुण, श्रीराम कर्दे 4 गुण. तिसरी चढाई
बाबा त्याला काय नेतागिरी बघ तरी एक नाही तो खाता खोलणार बोलणार तो खाता बघ तू. त्याला काय त्याला पहिल्यांदा चालवलं नाही, दाबून ठेवलं त्याला तो लय त्याला काय नाही जाऊ दे, त्यांचा संपला. हो आणला भलंच नाही खाता खोलून तो. नाही त्याला काय तो पहिल्यांदा दाबून ठेवलं त्याला.
श्रीराम कर्दे तिसरी चढाई साहिल माने.
नाही आता काय उपयोग आहे.
दोन्ही संघाच्या 3-3 चढाई झालेल्या आहेत. गुणफलक आहे श्रीराम कर्दे 5 गुण, भैरवनाथ जालगाव 1 गुण. चौथी चढाई आकाश रोळेकर.
चौथी चढाई निर्भय माने. दोन्ही संघाच्या 4-4 चढाई झालेल्या आहेत. गुणफलक आहे श्रीराम कर्दे 8 गुण, भैरवनाथ जालगाव 2 गुण. पाचवी चढाई अविनाश जाधव.
आणि अशा प्रकारे श्रीराम कर्दे हा संघ कुठेतरी विजयाच्या दिशेने आपल्याला दिसतोय.
नुसता धरतोय.
आणि इथे
श्रीराम कर्दे पाचवी चढाई ऋतुराज मुकना.
फायनल शेवटची चढाई आणि इथे श्रीराम कर्दे हा संघ हा विजयी झालेला आहे.
चांगला प्रयत्न होता आणि आता मात्र मोठा पुकार करतोय अमित लवरे याचा अनुभव मात्र आता कोणाला येतो. बघूया पंचांचे किती बोटं वर होतात. अमित लवरेचा 3 गुणाची चढाई करतोय, आपल्या संघाला कमबॅक करून देतोय. त्याला प्रत्युत्तर म्हणून मगाच्या एका गुणाने आपल्या संघाची गुणवत्ता वाढवली होती. तो एकदा केशी संघाचा खेळाडू श्री साई वणंदच्या 5 जणांच्या क्षेत्ररक्षणात केलेली चढाई आहे. एकीकडे गणेश आगरे असेल, दादू काटकर असेल, आता मात्र सांघिक पकडीचा नमुना पाहायला मिळतो. एका गुणाची कमाई करून अतिशय चांगला प्रयत्न होता. एक चपळाई ह्या चढाईच्या माध्यमातून दिसते. मुस्ताक शमसुद्दीन नेवरेकर यांनी आम्हाला 500 रुपयाची देणगी दिली. मी खूप खूप आभार मानतो मंडळाच्या वतीने. धन्यवाद.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. स्कोर कार्ड ऐकूया. 25 या गुणसंख्येवरती श्री साई वडण, तर 15 या गुणसंख्येवरती केशीचा संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. शेवटच्या 5 मिनिटांमध्ये गेलेली ही रंगत या ठिकाणी मात्र पाहायला मिळते. या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई पट्टू बाद होतोय. गुणाची कमाई केली जाईल. गजानन संघर्ष केशी संघ पुन्हा एकदा ऑल आउटच्या उंबरठ्यावरती.
खेळाडूंसाठी आपल्या राज्याचं भविष्य असणार आहे पुणेरी पलटण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आमचे खेळाडू युमुंबाचे एक दिवसीय सामना होणार आहे. हॅलो हॅलो, चला सामन्याला सुरुवात करायची आहे. आपल्याकडे वेळ फार कमी आहे. मी सर्व प्रेक्षकांना विनंती करतो, या छोट्याशा खेळाडूंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, यांचं मनोबल वाढवा. भविष्यात हेच खेळाडू आपल्या राज्यातून खेळताना दिसतील. अनेक चांगले चांगले खेळाडूंच्या आपल्याला खेळ.
इकडे जरा पोरा खाली उतरली.
हॅलो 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 हॅलो, पहिली चढाई पुणेरी पलटणकडून घेऊन येतो एक होते मुख्य खेळाडू. आणि आता मात्र सुंदर प्रकार दुर्वांग यांच्याकडून पाहायला मिळते. पहिला गडी बाद होतो. थांबा थांबा सर, असं.
आठ प्लेअर खेळत होते.
हॅलो, चांगली चढाई श्लोक कासेकर यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळते. पाहूया, आणि बोनस गुणामध्ये केलेली चढाई आहे.
चांगली चढाई मिळते पिंटू इंदुरकर यांच्या माध्यमातून. अतिशय इमानदार खेळी पाहायला मिळते आणि आपल्या क्रीडांगणात परत जात आहेत. करतोय हर्ष, एक चांगला खेळाडू. दोन्ही कोपरे हादरवले, चांगली चढाई. आता ते देणगी आले संपा पवार, महाराष्ट्र बँकेचे मॅनेजर. या आता जो श्री हनुमान क्रीडा मंडळाचा जो संघ खेळतोय त्यांना रोख रक्कम 1000 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. मंडळाच्या वतीने खूप खूप धन्यवाद. पूर्णच गुणापर्यंत केलेली होती चढाई होती. पुन्हा एकदा चढाईसाठी दुर्वांग वेल्ला, आमच्या समीर वेल्ला यांचे सुपुत्र, चांगली चढाई करतात आणि चांगली पकड, चांगली पकड बिट्टू यांच्याकडे पाहायला मिळते. आई अतिशय चांगली पकड, हा असणार आहे भविष्यातला खेळाडू. बिट्टूसाठी चांगला प्रतिसाद मिळतो आणि थर्ड इशारा आणि आता मात्र चांगली पकड पाहायला मिळते. त्याला प्रत्युत्तर म्हणून चांगल्या प्रकारचा असा आणि आता मात्र रनिंग हँड टच केलाय आणि पुन्हा एकदा आता झाले प्रत्येक 7 खेळाडूंना राजू चोडे यांच्याकडून एक एक वडापाव. आता मात्र पुन्हा एकदा चांगली चढाई दीपक इंदुरकर यांचा सुपुत्र आणि सख्या भाऊ पक्का भाऊ. आणि आता मात्र पुन्हा एकदा चढाई, आणि सुपर टॅकल. एक प्रेक्षणीय सामना पाहायला मिळतोय. युंबा वर्सेस पुणेरी पलटण. पाहूया. आणि मध्यंतर झालं, मध्यंतरचा गुणफलक.
या ठिकाणी पंचांच्या माध्यमातून दिला जातोय. श्रीराम कर्दे, श्री साई वडण.
सामन्यासोबत आता मात्र एका गुणाची कमाई होते. चालू सामन्यातील करंजगाव या संघाला वनालिकेचे सर्व साईप्रसाद पवार. सर्व प्रेक्षकांची एक विनंती आहे की पार्थ इंदुलकर यांनी चढाई करायची आणि आता मात्र पार्थ इंदुलकर यांची चांगली पकड करण्याचा प्रयत्न होता. पार्थ इंदुलकर यांनी चढाई करायची आहे. अर्णव राजू इंदुलकरचे सुपुत्र अर्णव इंदुलकर पाहूया या चढाईमध्ये की त्याने आता मात्र चांगला प्रयत्न आहे. जयला सुद्धा बाद केली आहे. बापू केसकरचे सुपुत्र जय केसकर हे सुद्धा बाद झाले. चला सर्वांनी आतमध्ये या.
11,000 असेच होतील.
आणि पुन्हा एकदा दुर्वांग वेल्ला यांच्याकडून चांगला सांघिक पकडीचा नमुना पाहायला मिळतोय. दुर्वांग 100 रुपयाचे पारितोषिक आणि सात्विक यांच्याकडून सामना संपायला शेवटची 5 मिनिटं रंगतदार सामना होणार आहे. श्रेया मापुसकर आणि शाव्या पोटेकर श्री हनुमान क्रीडा मंडळाला 500 रुपयाचं पारितोषिक आलं. मी मंडळाच्या तर्फेने त्यांना खूप खूप आभार मानतो. अर्णव इंदुलकर चांगला प्रयत्न आणि एक पट्टा. आउट आउट आउट, सोडा सोडा. ध्रुव इंदुलकर आपण चढाई करायची आहे. ध्रुव इंदुलकर अरे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ध्रुव इंदुलकर, बापू इंदुलकरचे सुपुत्र ध्रुव इंदुलकर. अरे आणि चांगला Out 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 out, सोडा सोडा सोडा. अतिशय चांगला प्रयत्न होता. मनोरंजनाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे होतो. आणि पुन्हा एकदा बिट्टू. सामना संपायला शेवटचे 2 मिनिटं. दीपक इंदुलकरचे सुपुत्र शड्डू ठोकून दाखवला. एका गुणाची कमाई करतायत बिट्टू इंदुलकर. पाच इंदुलकर, आपण चढाई करायची आहे. पाच इंदुलकर. अमरीश शेट्टी यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बुरंडीचा बाप बघूया होतोय का. आपण पॉइंट मारायचा आहे, थर्ड आहे, पॉइंट मारायचा आहे. एका गुणाची चढाई. 1-1. आणि पुन्हा एकदा दुर्वांग यांच्याकडून चांगली पकड होते. सामना संपायला शेवटचं मिनिट. पुन्हा एकदा चढाईसाठी सातवी. गुणफलक आहे श्रीहनुमान 15, 17 आणि गरजगाव 15. दोन मात्र गुणाची आघाडी आहे फक्त. सातवी चांगला प्रयत्न आहे, बोटी मारून सुपर. एका गुणाची कमाई आता. जय केसकर, जय केसकर. चला चढाईसाठी बापू केसकरचे सुपुत्र पाहूया. बापूपेक्षा सरस खेळणारे बघूया. आणि दुर्वांग चांगला प्रयत्न होता. अर्णव मला वाटते दोन्ही खेळाडूंना घेऊन जातील. अर्णव 1 2 3 पोहोचले. शेवटचा खेळाडू. हा मला तुमच्यात घ्या. अतिशय चांगला सामना होता. 1 पॉईंट 1 पॉईंट. मला वाटते लपालपी खेळायला, पण चांगला प्रयत्न होता. मला वाटतं या सामन्यातील शेवटची चढाई आहे आणि एका गुणाची चढाई संपवून बघूया बिट्टू. चांगला प्रयत्न होता बिट्टूचा, अतिशय चांगला प्रयत्न होता. सामना दोन्ही संघांना विनंती, इथेच थांबायचं आहे. सामना संपलेला आहे. मी एकदा प्रेक्षकांना विनंती करतो, एकदा जोरदार टाळ्या आमच्या खेळाडूंसाठी होते. चांगला प्रयत्न होता, खेळाडूंनी इथेच थांबायचं आहे. यथोचित सन्मान आमच्या मंडळातर्फे करतो. मी सन्मानित करण्यासाठी अनिकेत हेदुकर आपल्याला सुद्धा मैदानामध्ये बोलवतो. तुमच्या हस्ते प्रवीणजी मातले 2 दिवस आम्हाला चांगल्या प्रकारचा इथे व्यवस्था करून दिलीत. चांगल्या प्रकारे आम्हाला तसेच पुष्पगुच्छ देतो आपण. खूप खूप धन्यवाद.
पापडाचे हंगारी शोधून तुम्हाला पॉईंट पण घेतला, बोनस नाही का म्हणजे? एवढं वय असेल तर कोणतं सवय कुठे असेल बाबा. तो पहिल्या म्हणजे पहिल्या
उपस्थित सर्व क्रीडा रसिक, त्याचप्रमाणे मान्यवर व्यासपीठ, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. उपोपांत्य फेरीचे सामने झाले आणि त्यानंतर मात्र आपण पाहतोय उपांत्य फेरीचा सामना आहे. या संपूर्ण स्पर्धेतील सेमीफायनल क्रमांक
2 दिवस किंवा अजूनही गेले 4 दिवस आम्ही इथे स्पर्धा भरवली. त्या स्पर्धेसाठी जी मेन आम्हाला सहकार्य लाभतो गेले अनेक वर्ष, ते लाईटची व्यवस्था आम्हाला पप्प्या वैद्य आमच्या मंडळाचे त्यांनी आम्हाला करतात. मी मंडळाच्या तर्फे त्यांचा सन्मान करतील अनुप पवार मी यांना विनंती करतो. तसंच पप्प्या वैद्य यांना सुद्धा विनंती करतो की आपण मैदानामध्ये यायचा एक सन्मान आपल्याला मंडळातर्फे आपण की यांचा सन्मान आपण करायचा आहे. पप्प्या वैद्य अतिशय गेले कित्येक वर्ष आम्हाला सहकार्य करतायत. तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी, हसत राहा. खूप खूप धन्यवाद. साहेब.
तिसरी चढाई पाहायला मिळते आणि तिसऱ्या चढाईसाठी अमित या खेळाडूला आपण पाहतोय, त्याला देखील सक्सेसफुली टॅकल या ठिकाणी खेळाची पाहायला मिळते. या सेमीफायनलच्या लढतीमध्ये अंतिम सामन्याची तिकीट कुठल्या संघाच्या नावावरती या ठिकाणी जाईल हे देखील तितकंच महत्वपूर्ण आहे. श्री सीमामाता सालधुरे आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पहिला पुकार फायनलच्या सामन्यासाठी पंचांच्या माध्यमातून दिला जातोय. श्री सीमामाता सालधुरे, तुम्हाला या ठिकाणी पहिला पुकार खेळण्याच्या दृष्टीने फायनलच्या सामन्यासाठी पंचांच्या माध्यमातून दिला जातोय.
मारला, पाय मोडला तरी, पाय मोडला तरी कशाला मारताय उगा तो बघ.
सामना या ठिकाणी आपल्याला अनुभवायचा आहे. अगदी रात्रीचे खूप वाजून गेले तरी देखील क्रीडा रसिक त्यास खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आज उपस्थित आहे. अगदी उद्या लगेचच आपल्याला कर्दे गावामध्ये पुन्हा एकदा दाखल व्हायचं आहे, ज्या ठिकाणी हनुमान जयंती उत्सवानिमित्त अजून एक भव्य दिव्य अशी कबड्डीची स्पर्धा त्या ठिकाणी पार पाडली जाईल. या ठिकाणी दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एका एका गुणाची भर पडतीये. साहिल माने या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज झालाय, परंतु समोर दोन खेळाडूंचा डिफेन्स आहे. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन आहे, काही गडबड पाहायला मिळते. डिफेन्स मार्क वरती गुणाची काम करते संघाच्या खात्यामध्ये. रोनक हा खेळाडू पाहायला मिळतोय. एकाएकी उरलेला खेळाडू आक्रमण करेल. समोर बलाढ्य असा 7 खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा गुणाची कमाई होतीये. रोनक या खेळाडूच्या माध्यमातून सक्सेसफुल कामगिरी त्या ठिकाणी केली गेली आहे. यावेळेस मात्र पुन्हा एकदा चांगली कामगिरी पाहायला मिळते. एका गुणाची कमाई केली जाईल. पुन्हा एकदा ऑल आउटच्या उंबरठ्यावरती श्री साई वणंद. एका एकी उरलेला रोनक या ठिकाणी आपला खेळ सादर करतोय. किल्ला लढवण्याचा प्रयत्न करेल मैदानाच्या आतमध्ये.
या सामन्यामध्ये श्रीराम कर्दे हा विजय ठरलेला आहे आणि आता अंतिम फेरीत सामना गेलेला आहे, म्हणजेच फायनलमध्ये श्रीराम कर्दे विरुद्ध सीमामाता सालदुरे. आता फायनलचा संघ इथे खेळवला जाईल.
मी तुमचे खूप खूप आभार मानतो. असेच सहकार्य कायम राहू दे. तसेच द्वितीय क्रमांकाचे रोख रक्कम सौ आस्था जगदीश नागवेकर कर्दे यांच्याकडून आम्हाला रोख रक्कम 7000 रुपये आले आहेत. मी याचा.